मित्रांनो, नवीन स्टार्टअपच्या शोधात आज आपण आलेलो आहे कर्नाटक येथील विनायक जॅगरी युनिट या युनिटला भेट देण्यासाठी. मित्रांनो, येथील एका नवउद्योजक शेतकऱ्याने स्वतःच्या शेतीमध्ये गुळाचा कारखाना सुरू केलेला आहे आणि मग गुळाचा कारखाना सुरू करत असताना त्यांना खूप अडचणींना सामोरे जावं लागलं, परंतु Bhakti Engineering यवत पुणे यांनी त्यांना खूप प्रमाणे मदत केली आणि हा कारखाना सुरू करून दिला. आणि मग मित्रांनो, हा कारखाना या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, एकदम ॲटोमॅटिक कारखाना आहे आणि या कारखान्यामध्ये तुम्ही बाराही महिने एकदम तुम्ही प्रोडक्शन घेऊ शकता असा हा गुळाचा कारखाना आहे. तुम्हाला देखील अशाच प्रकारचा जर कारखाना सुरू करायचा असेल तर Bhakti Engineering यवत पुणे यांना तुम्ही संपर्क साधू शकता. मित्रांनो, याचा संपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवरती टाकलेला आहे, तुम्ही नक्की व्हिडिओ पहा, लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब नक्कीच करा.